नमस्कार मित्रांनो, Akshay Ingale Tech या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत बीड जिल्ह्यातील नेकनुर या गावामध्ये कोंबड्याचा व शेळ्याचा बाजारभाव जाणून घेण्यासाठी. भाया कुठून आला?
फकराबादून.
व्यापारी का शेतकरी?
व्यापारी.
गावरान माल आहे का डीपी क्रॉसिंग आहे?
DP cross.
काय रेट काढलाय?
सोनाली. काय नाही, 500 रुपयाचा रेट काढलाय आता.
कोंबडे कोंबडा?
कोंबड्याच आहेत आता, कोंबड्या नाही आणल्या.
हा
कोंबड्या श्रावण महिन्यामध्ये, आता कोंबड्या विकत नाही आता.
हा, आता आखाडा येणार आहे म्हणून काय आहे का काय ऑफर?
ऑफर तुमच्याकडून जर तुमच्या व्हिडिओ बघून जर गिऱ्हाईक आलं का आपण 400लाच लावू.
हा, जर तुला का कोंबडी काय झाली तर मोबाईल नंबर सांगा आमच्या युट्यूब चॅनलवर.
9145448085.
तर मित्रांनो, आपल्याला जर कोंबड्या घ्यायची असेल तर या भावाला फोन करून आपण घेऊ शकता. धन्यवाद.
आपल्याकडे गावरान कोंबड्या आणि इलायती कोंबड्या आणि उलट्या पगाच्या कोंबड्या सुद्धा भेटतात आणि अंडी सुद्धा भेटतात गावरान.
बस तुझं स्वतःची पोल्ट्री का?
हा, आपली स्वतःची पोल्ट्री आणि स्वतःचा माल संपला तर आपण बाहेरून बी खरेदी करतो.
चालतंय, धन्यवाद.
हा.
काय 450 500 रुपये काढला.
किती किलोची कोंबडी भरती एक?
1.5-1.5 किलो 1600 1700.
इथं दर रविवारी बाजार भरतो का?
दर रविवारी भरतो बाजार.
किती वर्षापासून धंदा करतोस?
7-8 वर्ष झालं.
हा, हा, हा. तर मोबाईल नंबर सांगा आमच्या प्रेक्षकांना.
हो. 8767 71 19 14.
बाया, काय नाव आहे तुझं?
कौस्तुभ देशमुख.
कुठून आलास?
विड्याहून.
किती कोंबडे आणले तर?
10.
हे गावरान आहे का डीपी क्रॉसिंग आहेत?
क्रॉस आहे, क्रॉस.
काय ऑफर काढली?
1000 रुपयाला एक.
तर तुझ्या कोण घ्यायचं असेल तर तो कॉन्टॅक्ट नंबर आहे का?
आहे की.
हा, सांग.
घ्या, 9130 07 01 12.
हा, हे दर तू दर रविवारी येतोस का?
हो, दर रविवारी येतो.
बर, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
तुझं
शेख नासिर,
कुठून आला तर?
नांदुरावेली.
यात किती पाटे किती बोकडे आहेत?
सगळे बोकडे, 18 बोकडे.
18 बोकडे आहेत का? किती किती महिन्याचे आहेत?
हे 3-3 4-4 महिन्याचे.
काय ऑफर काढली?
आम्ही 6,000 म्हणतो, गिरायक मागते 4 ने 4.25 ने.
इथला बाजार स्वस्त असतो का महाग असतो?
नाही, बाजार हिशोबाने.
लास्ट किती पर्यंत तुम्हाला मागून गेलं तर?
काही 4.5 ने मागितले, काही 4.25 ने मागितले, बटले बटले.
दर रविवारी भरतो तिथला बाजार?
हो.
किती वर्षापासून तुम्ही करता ती बोकड खरेदी विक्री?
हे 10-15 वर्ष झाले.
10-15 वर्ष झाले.
हो.
चालतंय, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
7350 48 92 75.
चालतंय, धन्यवाद.
काय नाव आहे मामा तुमचं?
हनुमान देवगुडी,
कुठून आलात?
चव्हाणवाडी.
चव्हाण. घेतलात का विक्री आणलं का?
घेणं देणं सगळं असतं.
कोणत्या जातीच्या त्या शेळ्या?
काही बिटल आहेत, काही गावरान आहेत,
हा हा. गाभण आहेत का लागणीचे का?
काही बोकडे आहेत, काही गाब नाही.
हा. काय वापर काढली यांची?
गाबने सोडी 25 ला, 17ला मागे.
हा हा. दर रविवार येता काय तर?
हो,
किती वर्ष झाले येते तुम्ही?
5-6 वर्ष झाले.
बरं, आमच्या जर ग्राहकाला घ्यायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
95 79 52 87 75.
चालतंय, धन्यवाद. घरगुतीचं का खरेदी विक्रीच?
नाही खरेदी.
घरगुती. मागू ना.
राम राम.
तुम्ही शेतकरी व्यापारी तर हे घरगुती शेळ्या आहेत का विकतच घेतलेला तुम्ही?
व्यापारी विकत घ्या.
तर आता कोणत्या कोणत्या जातीच्या शेळ्या आहेत?
शिरोई बिट्टल आहे.
हा हा. आता या लागणीच्या आहेत का गाभण आहेत?
लागणीच्यात लागणीच्या
नाव काय तुमचं?
अशोक घवाडे.
काय काय वापर काढली?
ऑफर आता हिची 15,000 रुपये.
हा, कोटा आहे हे? कोटा आहे का?
हा, कोटा.
हा.
ही बिट्टल आहे, तिला एक पाट आहे, तिचे 18,000 रुपये.
हा हा. तुझी काय काढली वापर? बर. किती वर्षापासून या धंद्यात आहे तुम्ही?
या धंद्यात आम्ही 12 वर्ष झाले.
आज कसं आहे आखाड बाजार मुळे महाग आहे का स्वस्त आहे बाजारात?
बरं आहे म्हणायचं.
हा. गाव कुठलं तुमचं?
आम्ही नातापूरचे.
तर आमच्या ग्राहकाला घ्यायचं तुमचा मोबाईल नंबर सांगा.
93 73 24 95 0.
हा, चालतंय, धन्यवाद. राम राम.
राम राम.
काय नाव आहे?
वाळू
गाव?
तो कर्म.
कितीला घेतलं?
26,000 बोला.
26,000 रुपये. किती महिन्याचं आहे?
8 महिना.
ओरिजिनल बिटल आहे का? किती जाती?
शिव 3
आपलं पाळण्यासाठी घेतलं का कापण्यासाठी?
पाळण्यासाठी.
तुमच्या घरी शेळ्या आहेत का? किती शेळ्या आता?
10.
नमस्कार मामा.
नमस्कार.
काय नाव आहे?
श्याम.
कुठून आलात आहे?
मातापूर.
दर रविवारी आलात का?
हा, दर रविवार, दर रविवार.
किती वर्ष झाले धंदा करता तुम्ही?
लय दिवस झाला, 15 वर्ष झाली.
किती शेळ्या आहेत आता ह्या?
शेळ्या 25.
25 शेळ्या. कोणच्या कोणच्या आहेत?
हा, एका सगळ्या आपल्या ते.
नाही नाही, किती म्हणजे कोणची जात कोणची कोणची आहेत?
जात बिट्टल आहे, गावरान आहे, उस्मानाबादी.
हा हा. काय वापर काढली?
वापर नगाप्रमाणे ती 20,000, 15,000.
हा, तरी हा.
500
सध्या बाजार आखाड कडक आहे काय स्वस्त आहे?
नाही, सध्या जरा कमी झाला जरा बाजार.
किती जाते ते शेळ्या लागण्याची आहेत का?
2 दात, 4 दात, गाभण पूर्ण.
हा, पूर्ण काय पण आहेत का?
हा, पूर्ण गाभण.
ओरिजिनल बिटल आहेत का क्लासिक?
हा, ओरिजिनल बिट्टल उस्मानाबादी.
हा, तर आमच्या ग्राहकाला जर घ्यायचे असले खात्रीची शेळ्या तर खात्रीशीर मिळते का तुमच्याकडे?
हा, खात्रीशीर मिळते.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
घ्या.
हा हा, चालतंय.
9689363132.
खात्रीशीर शेळ्या भेटा योग्य दरात.
हा, देऊ देऊ, कधी बी देऊ, काय अडचण नाही, कधी पण.
इथला दर रविवारी बाजार भरतो का?
हा, दर रविवार दर.
किती वाजता चालू होतो बाजार इथला?
सकाळी 7 वाजता.
इथं सगळ्या जातीची शेळ्या आहेत का?
हा, हो, सगळ्या पूर्ण दारीचे.
चालतंय, माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.